हाय, हॅलो, नमस्कार. तर मुलांना भेंडी खायचा कंटाळा येतो, तर मग अशा पद्धतीने कुरकुरीत भेंडी बनवा. चला तर मग बनवूया. पाव किलो भेंडी घेतली मी, स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घेते. भेंडीचे देठ कापून घेते. भेंडीचे 4 असे भाग करून पातळ असे काप करून घेते. तर सर्व भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतली मी. त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ टाकून घेते. 2 ते 3 चम्मच तांदळाचे पीठ व आवडीनुसार लाल तिखट घेतले. तसेच हळदी पावडर, धने पावडर, जिरं पावडर टाकून घेते व चवीनुसार मीठ टाकून घेते. थोडंसं तेल टाकून घेतलेले आहे. भेंडीला एकजीव करून घेते मी असं. अशा पद्धतीने थोडासा लिंबाचा रस टाकून घेते. जर का जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं उगं नॉर्मल असं पाणी टाकून घेऊ शकता तुम्ही. पुन्हा असं एकजीव करून घेते मी. साधारण मला अर्धी वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तर कढईमध्ये तेल घेते. तर भेंडी अशीच सर्वत्र पसरून घ्यायची. तर भेंडी तळताना मंद गॅसवर ब्राऊन कलरची अशी भेंडी तळून घ्यायची अशा पद्धतीने. तर मी सर्व भेंडी फ्राय करून घेते. तर अशा पद्धतीने कुरकुरीत भेंडी तयार आहे. मुलं तर आवडीने खातील.